नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आरगेच्या एका नरवाड रोडवरील वस्तीवरती आहोत आणि या वस्तीवरती आपण जर आपल्या पाठीमागं बघितलं तर कॅनॉल हा कॅनॉलचा पोट कालवा आहे आणि हा तुडुंब भरून चाललेला आहे. आज आपण येथील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की भाजपनं शेतकऱ्यांच्यासाठी इथं काय केलंय का आणि भाजपला कसा ते भाजपला सपोर्ट करणार आहेत का. नमस्कार, मला सांगा की इथं आता कॅनॉलला तर पाणी आलेलेच आहे, मग आपलं मत कुणाला?
नमस्कार. आपलं मत भाजपला. आणि भाजप स- सत्तेत असल्यामुळं पाण्याला ज्या वेळेला आम्हाला पाणी डि- डिसेंबर डिसेंबर जानेवारीला पाणी कमी कमी असते त्या टायमाला बरोबर भा भाज भाजपचे आमदार सुरेशभाऊ खाडे असल्यामुळे ज्या वेळेला आम्हाला पाणी क कमी पडते त्या त्या वेळेला आम्हाला पाण्याचा पा पाणी येते. पिकं वाळायच्या अगोदर म्हणजे पाणी येतंय, त्याच्यामुळं लोक समाधानी आहेत.
हां, मग मला सांगा की तुमचं मत मग कुणाला?
आमचं मत भाजपलाच, कारण आपल्याला ज्या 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 वेळेला पाणी कमी भासते पडते त्या त्या वेळेला आम्हाला पाण्याची पाण्याची कमतरता सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून कधीच कमी पाणी भासलं नाही आणि पाणी आपल्याला वे वे वेळेवर मिळतंय पाणी, त्याच्यामुळं आमचा पाठिंबा भाजपलाच असणार.
हां, म्हणजे वेळेवर मिळते. बरोबर बरोबर, भाजपलाच असणार. आज आपल्याबरोबर आणखीन एक शेतकरी आहेत, आज आपण त्यांना विचारतोय की भाजपनं जो इथं विकास केलाय तो त्यांना मान्य आहे का आणि त्यांचं मत कुणाला आहे? भाजपनं जो इथं विकास केलाय तो कसा आहे आणि इथं आपलं मत कुणाला आहे नेमकं?
अ, भाजपनं जो विकास केला तो आम्हाला मान्य आहे आणि आमचं मत भाजपलाच आहे.
हां
अ, रस्त्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा असू द्या, कॅनॉलच्या पाण्याचा असू द्या किंवा कामगाराच्या योजनेसाठी असू द्या, भाजपनं भरपूर लोकांना दिलेलं आहे.
हां हां हां
त्यामुळं ते आम्ही समाधान आहे आणि आमचं मत भाजपलाच आहे.
भाजपलाच आहे. आरगेमध्ये गेल्या पाच ते दहा वर्षात जो विकास झाला, जो विकास निधी आला आणि वाडी वस्तीवरती असेल, प्रत्येक गावाला जोडणारा जो जे रस्ते असतील त्यांची कामं कशी झाली?
आता आरगतील लक्ष्मवाडी रोड असू दे, नरवाड रोड असू दे, आतापर्यंत अ, चांगले रोड झालेले आहेत आणि गावातल्या अंतर्गत कामं पण झालेले आहेत. मंदिराचं काम असू द्या, रस्त्याचं काम असू द्या, कॅनॉलचं काम असू द्या, त्यांनी वेळेवर पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं आमचं मत भाजपलाच आहे.
भाजपलाच आहे. म्हणजे कुठेतरी भाजपनं ही कामं वेळेवर पूर्ण केलेली आहेत. आम्हाला कुठेतरी या गावातनं त्या गावाला जाताना जे रस्ते रस्ते जोडले गेलेले आहेत त्या माध्यमातून आमचा वेळ वाचतो आहे. मात्र भाजपनं जे आता कॅनॉलला एक पाणी सोडलेलं आहे, मला सांगा की भाजपनं आता डिसेंबर जानेवारीमध्येच कॅनॉलला पाणी सोडलं आणि हे पाणी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून आलं. मग हे पाणी आता वेळेवर भाजप शासन सोडतंय का दरवर्षी?
<clears throat> प्रत्येक वर्षी आरोग्य यात्रेच्या दरम्यान अ, प्रत्येक वर्षी पाणी कमी पडते आणि त्यावेळी शेतकऱ्यांना पाण्याची गरज असते आणि पाणी कॅनॉलला आल्यामुळं चाऱ्याचा प्रश्न असो, जनावरांचा प्रश्न असू दे, अ, अडचण म्हणजे दूर होत्या आणि त्यांनी वेळेत सोडतात आणि ह्या वेळेला पण सोडलेलं आहे आणि याच्या अगोदर पण सोडलेलं होतं, त्यामुळं आमचं मत भाजपलाच आहे.
हां, सोडलेलं आहे. हां, भाजपलाच आहे. मला सांगा, इथं शोभाताई वसंत खोत यांची जिल्हा परिषद उमेदवारी असेल किंवा आरग लक्ष्मीवाडी गणित गणातील विनोद गायकवाड यांची उमेदवारी असो, ही एक ताकदवान उमेदवारी आहे.
हो, ताकदवान उमेदवार आहे, कारण अं, जिल्हा ब- ब- हे केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात पण भाजपचं आहे, आमदार पण भाजपचे आहेत आणि ते अनुभवी उमेदवार आहेत आणि अ, म्हणूनच त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी आहे.
हां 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 जनता त्यांच्या पाठीशी आहे. म्हणजे कुठेतरी सामान्य शेतकरी, जे सामान्य नागरिक आहेत, जे म्हणतायत की इथं भाजपनं विकास केलेला आहे आणि त्या विकास कामाच्या जोरावरच आम्ही आता इथं भाजपला निवडून देणार आहे, असं त्यांनी प्रामाणिक मत व्यक्त केलेलं आहे.